महायुतीमध्ये अखेर भांडणाला जोरदार झाली सुरुवात. राज्यात येत असलेल्या वेगवेगळ्या सर्वेनुसार सध्या महायुतीमध्ये प्रचंड स्वरूपाची भांडणं. मित्रांनो, लोकसभेला ज्या वन इंडिया संस्थेचा 100% सर्वे खरा ठरला होता, ज्या प्रकारे महाविकास आघाडीला 31 जागा आल्या, तेवढ्याच जागा या वन इंडिया सर्वेने लोकसभा निवडणुकीच्या अगोदर दाखवल्या होत्या आणि तोच सर्वे आता येतोय. राज्यात कुणाची सत्ता येणार, कुणाला किती जागा मिळणार, वन इंडिया या एजन्सीद्वारे हा मोठा सर्वे केला गेला आहे. महायुतीची अभूतपूर्व पिछेहाट होताना दिसते. लोकसभेला 100% हा सर्वे खरा ठरला आहे. एकमेव एजन्सी सध्या ही सर्वे बघत होती. आता बघूया राज्यात कुणाला किती जागा. इतर पक्षांना म्हणजे अपक्षांना महाराष्ट्रात जवळजवळ 11 जागा भेटतील, हा सध्या वन इंडियाचा हा महत्त्वाचा अंदाज आहे. त्यामुळे अपक्ष महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतील. त्यानंतर पुढचा पक्ष आहे म्हणजे वंचित बहुजन आघाडी. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात 0-0 जागा मिळतील असा सर्वे सांगत आहे. त्यामुळे एकही जागा न मिळाल्यामुळे सध्या प्रकाश आंबेडकर यांना मोठा फटका महाराष्ट्रात बसताना दिसतोय. पुढचा पक्ष आहे ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राज ठाकरेंची मनसे. मनसेला मुंबईतील एक जागा आणि नाशिकमधील एक जागा अशा 2 जागा मिळतील असा हा प्राथमिक अंदाज सध्या वर्तवला जातोय. त्यामुळे राज ठाकरे देखील गेल्या 5 वर्षामध्ये काय कमवलं तर एक आमदार कमवला असं दिसतंय. त्यानंतर काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 68 जागांवरती विजय संपादित होताना दिसतोय. काँग्रेस खूप मोठी मुसंडी या ठिकाणी मारताना दिसते. त्यामुळे नाना पटोले यांची टीम सध्या महाराष्ट्रात खूप मोठं काम करते हे दिसतंय. त्यानंतर पुढचा पक्ष येतो ते म्हणजे अजित पवार गटांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांना 16 जागांवरती विजय प्राप्त होताना दिसतोय. अजित पवारांना हा मोठा फटका बसू लागला आहे, कारण की शरद पवारांना सोडल्यानंतर एवढ्या कमी जागा आल्यानंतर आता आमदार राहतील की नाही हा देखील त्यांना खूप मोठा प्रश्न पडला आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. तब्बल 62 जागा जिंकत शरद पवारांची राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये खूप मोठा लीड घेते हे दिसतं. या वयामध्ये शरद पवारांचं राजकारण महाराष्ट्राला भावलं का यावरून सध्या सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे शिवसेना शिंदेगट. शिवसेना शिंदेंना जवळजवळ 19 जागा मिळतील अशी ही शक्यता आहे. त्यांना जवळजवळ 31 जागांचा फटका महाराष्ट्रात बसणार असल्याचे चित्र आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने जाईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे भाजपा. भाजपा 47 जागांवरती विजय होते. महाराष्ट्रात भाजपला हा खूप मोठा फटका असेल. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मराठा समाज असलेली खूप चीड, संताप याचा फटका भाजपला बसताना कुठेतरी दिसतोय. यामुळे भाजपा सत्तेतून बाहेर जाते की काय, आता सध्या असा अंदाज वन इंडिया ही एजन्सी दाखवते आहे.
आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला महाराष्ट्रात सर्वात जास्त म्हणजे 67 जागा मिळतील असा हा सर्वे सांगत आहे. उद्धव ठाकरेंच्या बाजूने सर्वच प्रसारमाध्यम असतील किंवा जनता असेल तर त्यांना खूप मोठा ॲडव्हान्टेज दाखवते. त्यामुळे उद्धव ठाकरे महाराष्ट्रात सध्या लीडवरती असलेलं एकमेव नेतृत्व आहे. उद्धव ठाकरेंनी खूप मोठं कमवलं अशी सध्या जाणकारांची माहिती आहे. मित्रांनो, यामुळेच आपणाला काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये अजून कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, कोण मुख्यमंत्री व्हावे, कोणाच्या किती जागा याव्यात, आपल्या मनातील जागा आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील का हे देखील सांगा.